नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट? सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. सरकार आणि उरण मतदारसंघातील भाजप आमदाराच्या मनमानीला कंटाळून खालापुरामधील भाजपाच्या पदाधिकाऱ्यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केला. त्यामुळे खालापूर तालुक्यातील चौक परिसरात शिवसेनेची मोठ्या प्रमाणात ताकद वाढली आहे. vidhansabha निवडणुकीच्या तोंडावर मोठ्या संख्येने पदाधिकारी शिवसेनेत दाखल झाल्यामुळे उनार विधान उरण vidhansabha क्षेत्रात सत्ताधाऱ्यांना मोठा धक्का बसला आहे. पक्षात आलेल्या या नवीन पदाधिकाऱ्यांचे जिल्हाप्रमुख माजी आमदार मनोहर भोईर यांनी शिवबंधन बांधून स्वागत केले आहे. उरण vidhansabha क्षेत्रातील भाजप आमदारांच्या मनमानीला कारभारामुळे खालापूर तालुक्यामधील चौक परिसरात आसरे येथील भाजपाचे पदाधिकारी मयूर पिंगळे, नंदू दुर्गे, प्रमोद पिंगळे, रा रोशन तवले, चैतन मोरे, चेतन जाधव, करण दुर्गे आदी नाराज होते. त्यांनी अखेर भाजपाला रामराम ठोकत शिवसेनेत प्रवेश केला आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.